नमस्कार. मायाला अरेस्ट झालेली असते. त्यावेळेला जानकी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. जानकी आणि ऋषिकेश जेव्हा मायाला बघतात तेव्हा मात्र खूपच मोठा धक्का जानकीला बसतो. जानकी बोलते, तू तू माझ्या आईला किडनॅप करून ठेवलंस का? असं वागलीस? अगं तुला किती वेळा सांगू, तुझ्या आईचा जीव मी घेतलेला नाही. अगं मी किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करते, मी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं पण त्याच्या आधीच त्यांचा जीव गेला, त्यात माझी काय चूक? तेव्हा लगेच माया बोलते, गप्प बस जानकी, तुझ्यामुळेच माझ्या आईचा जीव गेला आणि ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही. जानकी, तुझी आई माझ्याजवळ होती तर तुझी जी काही अवस्था झाली होती ना ती मला बघवाशी वाटत होती आणि त्याचसाठी माझे हे सर्व खटाटोप चालू होते. जानकी, मी तुला अजिबात माफ करणार नाही, मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, पुरे माया, तुला किती वेळा सांगायचं तुझं हे नाटक बंद कर म्हणून, तरीसुद्धा तुला समजत नाही का? माया, जरा स्वतःच्या मनाला विचार, तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूपच चिडलेली असते. माया जानकीवरती धावत जाते. त्यावेळेला ऋषिकेश उलट्या हाताची सनसनीत कानाखाली मायाच्या लगावतो आणि मायाला म्हणतो, माया मी तुला आधीच सांगतोय, माझ्या जानकीशी नीट वागायचं, माझ्या जानकीशी असं वागलेलं मला अजिबात आवडणार नाही. स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा लगेच माया बोलते, ऋषिकेश तू गप्प बस, मुळात माझा तुझ्यावरती रागच नाहीये ऋषिकेश. खरं सांगायचं तर या जानकीने माझ्या आयुष्याची माती केली, माती, आणि या जानकीला मात्र मी सोडणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही माया, अगं मी तुला किती वेळा सांगू, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? त्यावेळेला माया बोलते, होता, त्यावेळी होता, तू माझा एक चांगला मित्र होतास तेव्हा होता, पण तू सुद्धा या जानकीची साथ दिलीस. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, कारण माझं तिच्यावरती प्रेम आहे, मी तिला ओळखतो, ती कधीच खोटं नाही बोलू शकत आणि म्हणूनच कदाचित मी तिची साथ दिली. पण माया, तुला काही गोष्टी कळतच नाहीये, तू असा विचार का करतेस? तेव्हा मात्र माया बोलते, पुरे, मी जे काही विचार करते ना ते योग्यच करते. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या आयुष्याची माती केलीत, माझ्या आयुष्यातून माझ्या आईलाच हिरावून घेतलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही माया, आम्ही तुझ्या आईला हिरावून नाही घेतलं, तुझ्या आईची कंडिशनच तशी होती की त्यांचा जीव वाचूच शकत नव्हता. हवं तर तू आत्ताही त्या डॉक्टरांशी जाऊन भेट ना, त्यांच्याशी बोल, ते स्वतः तुला सांगतील. त्यावेळेला माया बोलते, मला कोणाशीही बोलायचं नाही, आणि तसंही तू त्यांना कशावरून मॅनेज केलं नसशील. तेव्हा जानकी बोलते, मी तुला फक्त एवढंच सांगेन की तुझ्या आईचा जीव माझ्यामुळे गेला नाही, बाकी तुझी मर्जी. तुला जर का माझ्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, नाहीतर मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी आता हिला असं सोडून चालणार नाही. इन्स्पेक्टर साहेब प्लीज अरेस्ट करा, कारण हिने माझ्या सासूला म्हणजे जानकीच्या आईला किडनॅप करून ठेवलं होतं. हे ऐकताच माया बोलते, ऋषिकेश प्लीज, त्यावेळेला सुद्धा तू माझी साथ दिली नाहीस आणि आताही तू हिचीच साथ देतोयस. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो, कारण माझी बायको कधीच चुकू शकत नाही. तेव्हा लगेच माया बोलते, पण बालपणीच्या मैत्रिणीचं काय, ती चुकू शकते ऋषिकेश? ऋषिकेश एकदा सुद्धा तिच्या बाजूने उभं राहावं असं नाही का वाटत? तेव्हा ऋषिकेश बोलतो, नाही वाटत, कारण मला तुझ्या बाजूने उभं राहायची इच्छाच नाही आहे. प्लीज तुझं हे सगळं वागणं बंद कर, कारण माया मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. मायाला खूप राग आलेला असतो. माया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंदच, हा विषय आता अजिबात चालू ठेवायला नको. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा जानकीताई, तुम्ही आता घरात जा, हिची काळजी करू नका. आणि तिला लगेच जेलमध्ये टाकतात. त्यावेळेला माया मोठ्याने ओरडते, जानकी जानकी तुला सोडणार नाही, आज पुन्हा एकदा माझ्यावरती तीच वेळ आणलीस, जानकी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, पुरे माया, मी तुला आत्तासुद्धा जेलमधून बाहेर काढायला तयार आहे, पण तुझं वागणं मात्र बदलत नाही. खरं सांगायचं तर तुला उपचारांची गरज आहे, पण तू मात्र ते अजिबात ऐकतच नाहीस. माया अगं माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तेव्हा मात्र माया बोलते, जानकी तू माझ्या आयुष्याची माती केलीस, तू पुन्हा एकदा चॅलेंज जिंकलीस असं तुला वाटतंय, पण नाही, मी तुला ते चॅलेंज जिंकू देणार नाही. जानकी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बघूया ना, तू सुद्धा आता जेलमध्येच आहेस आणि आम्ही सुद्धा इथेच आहोत, आता बघूया कोण कोणतं चॅलेंज जिंकतंय ते. माया प्रत्येक वेळेला दुसऱ्यावरती प्रहार करूनच कोणतंही चॅलेंज जिंकता येतं असं नाही. त्यावेळेला लगेच माया बोलते, कळेल मी असा काही तुझ्यावरती घाव करणार आहे ना जानकी की तू तुटणार आहेस, तुटणार. जानकी तुला सगळं काही गमवावं लागणार आहे. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या, ऐश्वर्याचं बोलतेस का तू? ऐश्वर्या माझ्या नवऱ्याशी लग्न करेल असं वाटतंय का तुला? तर हे शक्य नाही आणि हे कधीच शक्य होऊ शकत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला या ऐश्वर्याला तर धडा शिकवायचाच आहे, पण तुझीसुद्धा वाट लावायची आहे. आणि मी तर आता तुझ्यावरती असे काही आरोप लावणार की तू इथून बाहेर पडणारच नाहीस. तू जर का माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा विचार करत असशील तर तुला कसा धडा शिकवायचा ते मला चांगलंच माहिती आहे. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, तुझ्यासोबत मी आहे. जानकी तू स्वतःच्या मनाला सांग, सगळं काही नीट होईल. आणि तो जानकीचा हात धरतो आणि तिथून जात असतो. तेव्हा माया मोठमोठ्याने ओरडत असते. माया म्हणत असते, आता सगळं संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही, लवकरात लवकर मला हा विषय संपवायचा आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूपच चिडचिड करत असते. ती म्हणत असते, आता काहीही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र खूपच राग मायाला आलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या खूप खुश असते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुझी नाटकं बंद कर. ऐश्वर्या यापुढे तुझं ऋषिकेशशी लग्न होणार नाही, कारण माझी आई जिवंत आहे. आणि जानकी स्वतःच्या आईला म्हणजे लताला घरात घेऊन येते. ते बघून ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आणि माया आता चांगल्याच तोंडघशी आपटल्यात का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.